नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या आई एकविरा देवी केसरी 2025 पालखी सोहळा यात्रेनिमित्त हे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान, एकविरा देवी केसरी 2025, मौजे विहीरगाव. तर भावांनो, बकासूर आणि मथुरचा सेमी क्रमांक किती? तर सर्वांना उत्सुकता लागली होती सेमी बघण्यासाठी. तर पहिल्याच सेमीमध्ये आपली गाडी लागलेली आहे सेमी क्रमांक 1 मध्ये तास 4 वर. सेमी क्रमांक 1 मध्ये तास 4 वर मथुर बकासूरची गाडी 100% पलताना दिसणार आहे. पहिले नियम समजून घ्या. टोटल आहेत 55 गाड्या, म्हणजेच काय, सेमी 1 ते 7 होतील 7 गाड्याने आणि सेमी 8 होणार आहे 6 गाड्याने, म्हणजे टोटल 8 सेमी असतील. सेमी 1 ते 7 7 गाड्याने होतील आणि सेमी 8 असणार आहे ते 6 गाड्याने. म्हणजेच सेमी क्रमांक 1 मध्ये 7 गाड्या असतील, त्यात आपल्या बकासूर मथुरची गाडी लागलेली आहे तास क्रमांक 4 वर, म्हणजे मथुर मधूनच गाडी लागलेली आहे, परफेक्ट मधून लागले. 7 गाड्यामध्ये 4 नंबर तास मिळालेला आहे बकासूर मथुरला सेमी क्रमांक 1 मध्ये. भावांना, आता सर्वांना उत्सुकता लागली आहे सेमी क्रमांक 1 ची मथुर बकासूरला पाहताना पळायची. आज धुरला टॉपचा स्पीड, काय स्पीड असते तो पुन्हा आता सेमीला बघा तुम्ही. धन्यवाद भावांनो.